घोडेगाव तालुका आंबेगाव येथे मराठा आरक्षणासाठी सकल मराठा बांधव तसेच घोडेगाव व पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी सर्व राजकीय नेत्यांना गावातील प्रवेश बंद केला असून हा लढा अतिशय बळकट होणार आहे. सदर उपोषणाचा लढा हा साखळी पद्धतीने गेल्या 8 दिवसापासून सुरू असून याचे रूपांतर आमरण उपोषणात सुद्धा होणार असल्याचे मराठा समाजाकडून सांगितलं जात आहे. साखळी उपोषणाचा 8वा दिवस असून यावेळी अहिल्यादेवी होळकर चौक या उपोषण स्थळापासून मारुती मंदिर, कुंभाराळी, स्वराज्य चौक, दत्त मंदिर, संपूर्ण बाजारपेठ, पंचतारा मंडळ, राजेंद्र मित्र मंडळपर्यंत तसेच संपूर्ण घोडेगावात सरकार विरोधात मशाल मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी घोडेगाव येथील सर्व कुंभार समाज, माळी समाज, चर्मकार समाज, बौद्ध समाज, आदिवासी समाज, तेली समाज, व्यापारी संघटना, समर्थ दिव्यांग कल्याणकारी संघटना तसेच मुस्लिम समाज एकत्र येत मराठा आरक्षण मुख्य मागणी मान्य व्हावी यासाठी सर्व समाजाच्या वतीने पाठिंब्याचे निवेदन सकल मराठा समाजाकडे देण्यात आले. आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावर या राजकीय नेत्यांनी अनेक वर्ष झुलवत ठेवले आहे. आरक्षणाची टक्केवारी सुद्धा फसवी असल्याचा आरोप सकल मराठा समाजाकडून केला जातोय. जोपर्यंत सरकार मराठ्यांना कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण देत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. गावामध्ये सर्व पक्षाच्या राजकीय नेत्यांना प्रवेश बंद व मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्याचे फ्लेक्स लावले आहेत. या उपोषणात लहान मुले, महिला, युवती, वयोवृद्ध तसेच तरुण युवक आदींसह सकल मराठा समाज, समस्त ग्रामस्थ, घोडेगाव शहर तसेच इतर पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
हक्काचं. अरे कोण म्हणतं देणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे कोण म्हणतं देणार नाही? जय शिवाजी. अरे कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.